अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मानधनाबाबत मोठा निर्णय. अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री eknathshinde आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारण पन्नास टक्के वाढ आम्ही केली आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मिळत होते, त्यात आता पाच हजार अधिक मिळणार आहेत. मागच्या वेळेस तीन हजार वाढवले होते, मात्र आता पाच हजार वाढवण्यात आले आहेत अशी माहिती तटकरे यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.